छप्पन इंच छातीवाले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणाला घाबरलेत आणि त्या भीतीपोटी ते असे मूग गिळून गप्प बस का बसलेत अशाच प्रकारची काही विधानं आपल्याला मागच्या दोन चार दिवसांपूर्वीपासून ऐकायला येत आहेत त्याचं कारण सांगतो तुम्हाला ही विधानं करतायत कोण अर्थात विरोधी पक्षाचे नेते आता त्या विरोधी पक्षात नेते कोण कार्यकर्ते कोण यांचा ताळमेळच नसल्यामुळं होतंय काय की काँग्रेसचा पप्पू जे बोलतो त्या पप्पूच्या विधानांवरती त्यांची जी काही लिबरल जी गँग आहे लिब्रांडू पत्रकारांची ती मग स्टोऱ्या बनवते आणि मग त्या स्टोऱ्या ज्या पद्धतीनं त्यांची इकोसिस्टम व्हायरल करत असते त्यातूनही असे प्रश्न निर्माण होतात आणि हे प्रश्न विरोधकांना पडलेत उत्तम आहे त्यानंतर आता याच प्रश्नांच्या आधारावर काही मागण्याही होऊ लागल्यात काय मागण्या आहेत हे प्रश्न काय छप्पन इंची छातीचा हा सातत्याने उल्लेख का होतोय या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या छोट्याशा व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की या नेमक्या वादाला किंवा या सगळ्या उद्रेकाला तोंड कुठून फुटलं आहे आपले जे प, आ, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ जे आहेत सी डी एस अनिल चौहान हे परदेशात एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना ब्लूमबर्गला मुलाखत देताना त्यांनी एक विधान केलं होतं की ऑपरेशन सिंदूर दरम्यान पहिल्या दिवशी आमच्या हवाई दलाचं नुकसान झालं म्हणजे एखादं विमान पाडलं गेलं तर नेमकी किती विमानं पाडली आहेत यावरून ज्या चर्चा सुरू आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सातत्याने विचारतायत आपली विमानं किती पडली आपले किती जवान मारले गेले आपलं किती नुकसान झालंय पाकिस्तानचं किती नुकसान झालं याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही पण त्यांना आपलं किती फाटलंय हे कसं उघड करायचंय हे कसं जगासमोर आणायचंय यातच रस दिसतोय आणि त्यामुळे त्यांचे हे असे प्रश्न आपण समाज माध्यमांवर आणि इतर सगळ्या गोष्टींमध्ये बघतो ऐकतो वाचतो आणि त्याला पुष्टी देणारं विधान जेव्हा सी डी एस करतात की होय पहिल्या दिवशी आमची काही विमानं किंवा आमच्या हवाई दलाचं काही नुकसान झालं पण त्या ते किती झालं काय झालं हे मोजत न बसता आम्ही जे काही ज्या काही चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करत त्यातून बाहेर येत नव्या जोमानं हल्ला कसा करायचा याचा विचार करत होतो एक प्रकारे कबुली होती की भारताचं नुकसान झालेलं आहे भारताचं एक राफायल पडलं अधिकृतरित्या असं कळतंय आता मी काही लष्कराचा प्रवक्ता वगैरे नाही आहे किंवा भारत सरकारचाही प्रवक्ता नाही आहे की मी तो आकडा तुम्हाला सांगू पण ज्या काही गोष्टी आपल्या समोर दिसतात त्यावरून एवढं नक्की की एक राफाईल पाडलंय त्यांनी पाकिस्तानी रडार सिस्टीमने पण त्यांची रडार सिस्टीम पूर्णतः फेल झाली ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या भात्यातली जी काही शस्त्र अस्त्र आहेत अगदी ब्रह्मोसने जो दणका दिलाय पाकिस्तानला तोही किती मोठा होता यावरही आपण बोललेलो आहोत पण ही नेमकी रणनीती काय होती त्या आता कुठंतरी उघडकीस येत आहे म्हणजे मोदी बोलत नाहीत मोदी बोलत नाहीत आणि आणि ते बोलावेत त्यांनी उत्तरं द्यावी यासाठी काहीतरी कारण पाहिजे होतं खुसपट पाहिजे होतं त्यात सी डी एस अनिल चव्हाण यांचं वक्तव्य आलं आणि मग पुन्हा एकदा विरोधक जोमाना जागा झालं की आता तुम्ही संसदेचं विशेष अधिवेशन घ्या आणि त्यात स्पष्टीकरण द्या देशाला की नेमकं किती नुकसान झालंय आता यांना आपल्या नेमक्या किती झालेल्या नुकसानाची एवढी काय चौकशी किंवा एवढी काय पंचायत त्यावरही आपण बोलणार आहोत पण आधी जाणून घेऊया की ही रणनीती काय होती पाकिस्तानने आता एक डोझियर प्रसिद्ध केलंय म्हणजे ज्या पद्धतीनं भारतानं आपली शिष्टमंडळं म्हणजे संसद सदस्यांची शिष्टमंडळ प्रत्येक देशात पाठवली जगभरातल्या आणि तिथं ऑपरेशन सिंदूरची गरज काय होती हे त्या देशासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच पद्धतीनं पाकिस्तानचे लष्कर प्रमुख त्यांना आता फिल्ड मार्शलचा दर्जा मिळालेला आहे ते स्वतः त्यांचे पंतप्रधान शहाज शरीफ हे सगळे विविध देशांमध्ये जाऊन रडण्याचं काम करत आहेत रड रडगाणं गातायत आणि त्या रडगाण्याला आता त्यांनी साथ सोबत केली आहे ती काही पुरावे गोळा करून म्हणजे मॅक्सार टेक्नॉलॉजीचा आपण उल्लेख केला होता पहलगाम हल्ल्याच्या बाबतीतला की सॅटेलाईट इमेजेस जी जगभरात मागवली जातात वेगवेगळ्या संस्थांकडून ती पुरवण्याचं काम मॅक्सार टेक्नॉलॉजी करत आली आणि मॅक्सार टेक्नॉलॉजीची जी काही सॅटेलाईट इमेजेस त्यांच्याकडून जी काय आली आहेत लेटेस्ट त्यावरून असं स्पष्ट दिसतंय की भारतानं फक्त नऊ ठिकाणी बॉम्बिंग केलं होतं सर्जिकल स्ट्राईक केला होता असं भारताकडून जाहीर केलं गेलं पण प्रत्यक्षात तसं नाही आहे जवळपास वीस ते बावीस ठिकाणी भारत पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तिथे प्रचंड मोठं नुकसान करून परत आलेलं आहे आणि हा सगळा जो मामला जो आहे या सगळ्या घटनाचं चित्रण जे आहे त्याची छायाचित्रं त्याचे व्हिडिओ फुटेजेस हे मॅक्सॉर टेक्नॉलॉजीकडून पाकिस्ताननं मिळवलेली आहेत आणि त्याचं एक डोझियर बनवून ते आता जगभर हिंट आहेत की बघा भारतानं जाणीवपूर्वक इतके हमले केले आमच्यावर इतके खोलवर घुसून हमले केले किती नुकसान केलंय आमचं आता हे सांगण्याची पाळी पाकिस्तानवर यावी यासाठीच भारतानं मागच्या काही दिवसांपासून उलटसुलट तर्कवितर्क जे बाहेर येत होते ते येऊ दिले त्याचं खंडन केलं नाही ना पंतप्रधानांनी केलं ना गृहमंत्र्यांनी केलं ना संरक्षण मंत्र्यांनी केलं सी डी एस अनिल चव्हाण हे स्पष्ट वक्तेपणाबद्दल प्रसिद्ध आहेत तेही बोलले नाहीत पण ते जाऊन एका पॉइंटला बोलले तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं की परत असं काही घडतंय का एखाद्या राज्याचा राज्यपाल हा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात असतो आणि तो मग त्याच्या पद्धतीनं त्याची विधानं येतात ती बहुतेक विरोधकांच्या बाजूने असतात तसंच लष्कर प्रमुखांच्या बाब म्हणजे सीडीएसच्या बाबतीत झाले का अनिल चव्हाण असं हो का आहेत म्हणजे मोदी तर लपवत होते आमचं काहीच नुकसान झालं नाही आम्ही उलट त्यांच्या ह्याच्यात घुसलो त्यांच्या हद्दीत त्यांना मारलं परत आलो आणि त्यांनी जे उलटे हमले केले ते आमच्या एस फोर हंड्रेडनं परतवून लावले त्यांची विमानं पाडली त्यांचे ड्रोन्स पाडले पण तसं झालेलं नाही भारताचंही नुकसान झालंय मग मोदी खोटं बोलतायत हे उघड झालं आता माकडाच्या हाती कोलीत मिळालं मग तो लागला ढिंडोरा पिटायला की मोदी खोटं बोलले मोदींनी काहीतरी लपवलं आणि मग त्यावरून संसदेचं विशेष अधिवेशन वगैरे हो सगळं सुरू झालं असो हा झाला एक भाग पण एक लक्षात घ्या मित्रो मोदींना हे करण्याची गरज काय होती हा प्रश्न अनुत्तरितच राहतोय कारण ज्या पद्धतीनं आपण पाकिस्तानच्या हद्दीत इतके खोलवर घुसून हे सगळं डॅमेज केलं होतं आणि त्या डॅमेजनंतर कुठेतरी एका अशा मोक्याच्या क्षणी पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांना पंतप्रधानांना असं वाटलं की हे युद्ध जर अजून एक दिवस चाललं तर पाकिस्तान बेचिराग होण्याची शक्यता आहे मागे आपण ब्रह्मोसचा उल्लेख केला होता ब्रह्मोस ज्या ठिकाणी पडलं तिथला जो दणका झाला तो दणका जवळपास फोर पॉईंट सेवन रिस्टर स्केलचा दणका होता आणि त्यामुळं पाकिस्तानच्या त्या, त्या नूरखान टेकडीच्या आजूबाजूला जो काही त्यांचा एक ॲटॉमिक बेस होता काही अन्वस्त्र तिथे लपवली गेली होती तिथं गळती सुरू झाली तिथले रिॲक्टर्स लीक झाले आणि हे सगळं इतकं त्रासदायक आणि नुकसानदायक ठरत होतं पाकिस्तानला की पाकिस्तानने तातडीनं अमेरिकेचे पाय पकडले जाऊन तिकडून त्यांची यंत्रणा आली जे जे न्यूक्लिअर रिॲक्टरमधून जे काही जो रेडिएशन होत होतं ते थांबवण्यासाठी बोरांची तिथे अक्षरशः बोरांचा पाऊस पाडला गेला ते बोरान आलं होतं इजिप्तमधून अख्खं बोरानने भरलेलं एक विमान त्या सगळ्या परिसरावरती जसं आपण पाण्याच्या फवारणीचा कसा फवारा मारतो तसं ते बोरान सगळीकडे शिडकलं जात होतं अशा पद्धतीनं पाकिस्तानची फाटून चार झालेली असताना पाकिस्तानने शरणागती पत्करली जी अधिकृतरित्या कोणाच्या लक्षात आली नाही त्यांनी अमेरिकेचे पाय धरले अमेरिकेने मध्यस्थी केली अमेरिकेने काही अटी शर्ती काही धमक्या दिल्यात आता त्या धमक्या सहन करणं किंवा धमक्या ऐकणं धमक्यांना घाबरून त्याच्या पुढे मान तुकवणं याबद्दलही टीका होऊ शकते पंतप्रधान नरेंद्र मोदींवर पण ती काय सिच्युएशन होती ते काय प्रसंग होते अशा कोणत्या गोष्टी होत्या ज्यामुळं आपण जिंकत असताना आपण पाकिस्तानमध्ये अगदी खोलवर घुसलेलो असताना ओ के घ्यायचं होतं बलुचिस्तान स्वतंत्र करायचं होतं सिंध प्रांत मोकळा करायचा होता हे सगळं बोललं जात असताना आपण माघार घेतली आणि फार मोठी चूक केली हे आपलं किती मोठं अपयश आहे हे दाखवण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला के जात होता पण तसं काही झालेलं नाही भारत अजिबात बॅकफूटवर आलेला नव्हता भारतानं कुठल्या तरी वेगळ्या गोष्टींच्या दबावाखाली हे सीज फायर मान्य केलेलं आहे कदाचित हे सीज फायर एक मोठ्या अणुयुद्धाची जी नांदी होती ती नांदी तिथेच थोपवण्यासाठी सुद्धा भारताने मान्य केलं असेल पण ते समजण्यासाठी लोकांकडे बुद्धी असायला हवी बुद्धी असण्यासाठी मुळात डोक्यात मेंदू असायला हवा पण ते मेंदू नसलेले काही नेते भारतात ज्या पद्धतीनं वावरत आहेत त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वारंवार ऐकायला मिळत आहेत तर ज्या पद्धतीने या छप्पन्न इंच छातीच्या नरेंद्र मोदींनी माघार घेतली त्यांनी काहीतरी लपवलं भारताची नालस्ती झाली म्हणजे तुमची एक दोन तीन काही असतील विमानं पाडली की पाकिस्तान पण ते तुम्हाला सांगायची भीती वाटत होती ते लपवलं तुम्ही हे लपवलं यासाठी होतं की पाकिस्तानला कुठेतरी डिवर्सनं गरजेचं होतं ज्या पद्धतीनं मीडिया प्रोपोगंडा सुरू होता ना की भारत हा खोलवर घुसलाय पाकिस्तानमध्ये पाकिस्तान अगदी निस्तनाभूत होण्याच्या स्थितीवर येऊन पोचलेला आहे आणि पाकिस्तान जे काही छुटपुट हल्ले करतोय भारतावर ते सगळे हल्ले भारताचं जे आयन डोम आहे जे सुदर्शन चक्र ज्याला आपण म्हणतो जे रशियाकडून आपल्याला मिळालंय एस फोर हंड्रेड इतकं इफेक्टिव्ह आहे की ते त्याच्या माराची भीती वाटून पाकिस्तानने आपले लष्करी बेस म्हणजे जे त्यांची शाहीन बिन जी, जी काही अन्वस्त होती ती सगळी त्यांनी नेऊन अफगाणिस्तानच्या सीमेवर नेऊन ठेवली होती का तर या एस फोर हंड्रेडच्या रेंजमध्ये ती येऊ नयेत म्हणून आता याला तुम्ही काय म्हणाल हे भारताचं भारतीय लष्कराचं भारतीय हवाई दलाचं भारतीय शस्त्र सज्जतेचं हे यश नाहीये भारताच्या पंतप्रधानाचं यश नाहीये भारत देशाचं यश नाही आहे पण जे पोटदुखे आहेत त्यांना फक्त भारताचं अपयश दिसतं प्रत्येक गोष्टीत भारत कसा बॅकफूटवर आहे किंवा पाकिस्तान फ्रंटफूटवर गेला पाकिस्तानच्या अंतर्गत भागांमध्ये नंतर दुसऱ्या दिवशी तिकडे जश्न सुरू झाले जसं काय ते जिंकले होते आणि त्यांनी सुरू केले म्हणून आपण इकडे नंतर ऑपरेशन सिंधूरचा गवगवा केला असं बोलणारेही अनेक राजकीय विश्लेषक आपण पाहतोय मागच्या काही दिवसांपासून त्यांच्या लक्षात येत नाही आहे त्यांनी उलटा कांगावा सुरू केला हरलेलं असताना त्यांची फाटून चार झालेली असताना त्यानंतर ज्या पद्धतीनं अमेरिकेला शरण गेले अमेरिकेन त्यांना वाचवलं आणि मग जानबचे लाखोपाय असं म्हणत आता काय करायचं तर कुठेतरी प्रोपोगंडा केला पाहिजे ह्या भेदरलेल्या पाकिस्तानी जनतेला धीर दिला पाहिजे जे काही एक्स्ट्रीमिस्ट आहेत माथे फिरू इस्लामी विचारवंत जे आहेत तिकडचे त्यांचं लांगूल चालन केलं पाहिजे त्यांचं तुष्टीकरण केलं पाहिजे म्हणून हे सगळे होर्डिंग बाजू मी तुम्हाला पाकिस्तानमधले ते फोटोही दाखवले होते माझ्या एका व्हिडिओत इथे अक्षरशः होर्डिंग लावले होते हम जंग जीत गे जंग जीत नाही गे ते साफ हारले होते जिंकलोय आपण जिंकलाय भारत पण भारतानं फार मुरब्बी आणि मुसद्दीपणा दाखवत हा विजय फक्त राजनीतिक लेवलवरती कुठेतरी साजरा होतोय असं दाखवून दिलं टीका सहन केली खऱ्या अर्थानं भारतानं पाकिस्तानच्या चिंधड्या उडवलेल्या आहेत हे स्वतः आता पाकिस्तान एक डोजियर घेऊन जगभर सांगत हिंडतोय यापेक्षा अजून काय हवं आहे तुम्हाला त्यामुळं छप्पन इंची छातीवाल्याने कुठेही चूक केलेली नाही आहे कुठेही घाबरलं नाही आहे कुणालाही घाबरलं नाही एवढं लक्षात ठेवा आजच्या या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं होतं सविस्तर या सगळ्या विषयावर मी एक अजून व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे त्यात मी काही पुरावे काही आकडेवाऱ्या आणि बऱ्याच व्हिडिओज आणि छायाचित्रांसह अक्षरशः याचं पोस्टमॉर्टम करणार आहे तो व्हिडिओ येईपर्यंत थोडी तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे त्यामुळे तुर्ताच मी तेच थांबतो पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल आकार डी जी नाईन धन्यवाद नमस्कार Música uh -huh.